येत्या 3 दिवसात प्रदर्शित होणाऱ्या बॉलिवूडच्या आगामी chhaava या सिनेमाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर त्यातील काही आक्षेपार्ह सीन्समुळे शिवप्रेमींच्या भावना ज्या आहेत त्या दुखावल्या गेल्या होत्या. त्यावरून राज्यात बराच मोठा गदारोळ देखील झालेला पाहायला मिळाला होता. त्यानंतर आता सिनेमातला आक्षेपार्ह लेझिम सिक्वेन्स काढून टाकण्यात आला आहे. त्यानंतर CBFCने लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित या सिनेमात अनेक बदल सुचवले आहेत. हा सिनेमा 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होतोय. प्रेक्षकांच्या भावना आणखीन जास्त दुखावू नयेत म्हणून काही शब्द बदलण्यापासून ते इतिहासाला अपमानित करणारे दृश्य काढून टाकण्यापर्यंत भविष्यात येणारे वाद टाळण्यासाठी सेन्सॉर बोर्डाने पुढाकार घेतलेला आहे. सेन्सॉर बोर्डाने या सिनेमाला आणखीन किती कात्री लावली आहे हे आपण पुढच्या काही मिनिटातच पाहणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Chhaava या चित्रपटात अभिनेता vicky kaushal छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे, तर अभिनेत्री Rashmika Mandana ही महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत दिसणार आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेल्या एका गाण्यात छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत असणारा vicky kaushal आणि महाराणी येसुबाईंच्या भूमिकेतील Rashmika Mandana महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाशी संबंधित पारंपरिक वाद्य लेझिमवर नाच करत आहेत. पण या सीन विरोधात झालेल्या विरोधानंतर चित्रपटाच्या दिग्दर्शकाने तो सीन काढून टाकलेला आहे. त्यानंतर अभिनेता विक्की कौशलची प्रतिक्रिया समोर आली होती. त्यात तो म्हणतो की आम्ही चित्रपटावर काम सुरू केल्यानंतर एकही दिवस शिवगर्जना चुकलेली नाही. सिनेमाचा लेझिमचा भाग जो आहे तो केवळ 20 ते 30 सेकंदाचा होता. तो केवळ कथेचाच भाग नव्हता, तर तो आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला जगभर घेऊन जाण्याचा प्रयत्न होता. संभाजी महाराज हे जनतेचे राजा होते आणि जर कोणी त्यांना त्यांच्यासोबत लेझिम खेळायला सांगितले तर राजा ते खेळायला नक्कीच तयार असतील. पण जर त्यांच्या अनुयायांना असे वाटत असेल की ते थोडे वेगळे आहे, मग ते चित्रपटाच्या कथेसाठी महत्वाचे नाही, म्हणून आम्ही तो सीन काढून टाकलेला आहे. आता सेन्सॉर बोर्डाने चित्रपटाला डिस्क्लेमर देण्यास सांगितले आहे. तो डिस्क्लेमर असा की हा चित्रपट एका कादंबरीवरून घेतलाय, यामुळे इतिहास जपला जाणार आहे. बॉलिवूड हंगामाच्या वृत्तानुसार सेन्सर बोर्डाने सिनेमाला UA 16+ असे प्रमाणपत्र दिले आहे. बोर्डाने निर्मात्यांना मराठा योद्ध्यांना साडी नेसताना दाखवलेला सीनही काढून टाकण्यास सांगितल्याचे समजले आहे. सेन्सॉर बोर्डाने सांगितलेल्या बदलानंतर chhaava हा चित्रपट 2 तास 41 मिनिटे आणि 50 सेकंदांचा झाला आहे. सेन्सॉर बोर्डाने चित्रपटातील काही संवादांवर देखील कात्री फिरवली आहे. काही आवश्यक बदल केल्यानंतरच चित्रपट प्रदर्शित होणार आहे.
तसेच आक्षेपार्ह शब्द हरामजादा हा म्यूट करण्यात आला आहे. याशिवाय मुघल सल्तनत का जहर या संवादाऐवजी उस समय कई शासक और सल्तनत खुद को जिंदा रखने की कोशिश कर रहे थे आणि खून तो आखिर मुगलों का ही है या संवादाऐवजी the blood is of the Aurangz या संवादांचा समावेश आता करण्यात आला आहे. हे बदल केल्यानंतर हा बहुप्रतीक्षित सिनेमा प्रेक्षकांना व त्यातही शिवप्रेमींना आवडणार का हे पाहण्यासारखे असेल. सेन्सॉर बोर्डाने केलेल्या या बदलांवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. त्याशिवाय हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा लाईक करा आणि ही माहिती आणखीन जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा.